नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पंधरा ऑगस्ट करंजेपूलचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. हे सुद्धा मित्रांनो एक नामांकित मैदान आहे. आणि त्याच्यानंतर लगेच सतरा ऑगस्टला मित्रांनो हिंदकेसरी मैदान मुक्काम विरकरवाडीत, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपनचं हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगला आहे. अ, तर या मैदानातील अति महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपला दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारुंड्याचे आणबान शान, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाळणारा चिक्या आपला दिसू शकतो. छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि चिक्या हा जोड आपला पलताना दिसू शकतो. जेव्हा जेव्हा हा जोड पडलाय तेव्हा तेव्हा या जोडने एक नंबर केला आहे. फक्त एकदा ही गाडी फॉल झाली होती. जसा बकासूर आणि चिक्या पळतो तसाच मित्रांनो लखन आणि चिक्या ही सुद्धा गाडी मित्रांनो जबरदस्त पळते. हा सुद्धा या विरकडवाडी हिंदकेसरी मैदानातील एक टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय वेगाचा शेवट. चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेणारा वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आपला दिसू शकतो. चालू सीझनमध्ये आदतची मैदानं गाजून ओपनच्या मैदानात जाऊन एक नंबर करणारा उर्मिला ते माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि सर्जा ही एवन जोडी आपल्याला दिसू शकते. आणि अ, उर्मिलाताई टॉपचंच नियोजन करतात. मथुरसोबत सुद्धा अ, आपल्याला कंदूरचा राजा पळताना दिसला आहे. आता फक्त सर्जा आणि बकासूर या दोन नंदींसोबत आपला लवकरात लवकर दिसणार आहे. एकवीस तारखेला मला वाटतं बकासूरसोबत पळणार आहे, परंतु या सतरा तारखेच्या विरकडवाडी मैदानात वेगाचा शेवट सर्जा आणि कंदूरचा राजा हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हारण्या आपला सतराच्या मैदानात दिसणार का? तर उद्या करंजेपूलचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये मानगरकरांचा वादळ आणि हारण्या ही जोडी आपलं शंभर टक्के दिसणार आहे. परंतु सतराच्या मैदानाचं अजून नियोजन नाही, सतराच्या मैदानाचं फिक्स नाही. परंतु उद्याच्या करंजेपूलच्या मैदानात हारण्या आणि मानगरकरांचा वादळ हा जोड शंभर टक्के फिक्स झाला आहे. सतराच्या मैदानाबद्दल अपडेट सोळा तारखेला मित्रांनो सकाळी देईनच मी. पुढील टॉपची जोडी तुम्ही बघताय शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा संघर्ष योद्धा बुलेट आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो अशोक गायकवाड, मोहन शेठ गायकवाड यांचा सध्या चर्चेमध्ये असणारा वकील. मोरगाव मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतला होता. जोडीने तुफान असं स्पीड लागतो आणि खूप चांगलं असं समीकरण जुळून येतं वकीलचं आणि बुलेटचं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा विरकडवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये हा जोड आपला एकत्र येऊन मैदान गाजवताना दिसू शकतो. तुफान आणि टॉपचं स्पीड लागतो या जोडीला. दिसायला सुद्धा दोन्हीसुद्धा नंदी एकदम मित्रांनो देखणे दिसतात. त्याच्यामुळे यां या नंदींचा पळ बघायला सुद्धा खूप मजा येते. पुढील संभाव्य आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शिरसवडीची रायफल आपल्या कोणासोबत दिसू शकतो? तर शेवाळे आबांचा पाकऱ्या दैवडी मैदानामध्ये लखनसोबत फायनलचा गुलाल घेणारा आबांचा पाकऱ्या आपल्याला या हिंदकेसरी मैदानामध्ये शिरसवडीच्या रायफलसोबत दिसू शकतो. रायफलची आणि हरण्याची हार झाली होती, परंतु त्या सेमी क्रमांक दोनमध्ये खरंच काटाकीर लढत झाली होती. या लढतीमध्ये मित्रांनो जे दुसरी गाडी होती तिने विजय मिळवला होता मिळवला होता तीसुद्धा गाडी जबरदस्त पाळली. परंतु हरण्या आणि रायफलसुद्धा गटाला आणि सेमीला खूप चांगले पाळले होते. आणि या हिंदकेसरी मैदानामध्ये पाकऱ्या आणि रायफल हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. अखंड महाराष्ट्राला आतुरता आहे की हा जोड पालावा. मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा बिनजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा आता ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा भुंगा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर. दोन्हीसुद्धा नंदीने मित्रांनो बिनजोडसुद्धा गाजवली आणि आता घाटसुद्धा गाजवत आहेत. तर मथुरसोबत मित्रांनो या चार पाच दिवसात खूप गोष्टी घडल्या आहेत, परंतु पुन्हा एकदा स्ट्रॉंग कमबॅक मथुर करणारच, कारण मथुरचा इतिहास खूप मोठा आहे आणि तो पुसला जाऊ शकत नाही. खूप मित्रांनो गोष्टी दोन तीन दिवसात घडल्या आहेत, परंतु मोठा कमबॅक करेल. आणि पुन्हा एकदा सांगतो, बकासूर आणि मथुर मित्रांनो भाऊ भाऊच आहेत, त्याच्यामुळे फेक I डीवाल्यांनी कमेंटमध्ये येऊन काही अपशब्द वापरू नका, नाहीतर तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. देवडी मै मैदानामध्ये बकासूर आणि चिक्याला चांगली अशी टक्कर देणारा विठ्ठल नानांचा तेजा आणि मेहरबान या गाडीने खूप चांगली टक्कर दिली होती. भावाभावांमध्ये मित्रांनो एक मैत्रीपूर्ण लढत झाली होती. खूप चांगला पडला तेजासुद्धा आणि मेहरबानसुद्धा. निकाल रेषेवरती मस्त लढत बघायला भेटली. परंतु आता या हिंदकेसरी मैदानात कोणासोबत दिसू शकतो तर मित्रांनो बाबूशेठ माने घरनिकी, घरनिकीचा राजा आणि तेजा हा जोड आपल्याला दिसू शकतो. सध्या मित्रांनो राजाचे हार होत आहे, परंतु राजा राजा आहे, लवकरच मोठा कमबॅक करेल. आणि येणाऱ्या हिंदकेसरी विरकळवाडी मैदानात देखील राजा आपला कमबॅक करताना दिसू शकतो. राजाला आणि तेजाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला दिसू. पुढील पायरा तुम्ही बघताय, चार सीझनमध्ये मैदान गाजवणारा घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन. ही जोडी मुंबई बिनजोडला मोठ्या मोठ्या बिनजोड जिंकलेली आहे. टॉपचा स्पीड आहे या जोडीला आणि खरंच मुंबई बिनजोडला टॉपमध्ये पळते, मोठ्या शर्यती जिंकते ही जोडी. आणि घाटावरती सुद्धा घाटावरती सुद्धा आता या हिंदकेसरी विरकळवाडी मैदानामध्ये पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊन मैदान गाजू शकतो. अर्जुनसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. घोटचा घोटचा सर्जा मित्रांनो थोडा मैदानात कमी येतोय, परंतु या हिंदकेसरी मैदान आहे तर सर्जा कदाचित येऊ शकतो. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागतो यासुद्धा गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा जोड आपल्याला दिसू शकतो. मागे सुद्धा हिंदकेसरी मैदानात या जोडची खूप सोशल मीडियावरती चर्चा चालू होती की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि महाराज पळणार, परंतु हा पायरा झाला नव्हता. लवकरच हा पायरा घडून येईल. दहिवडे मैदानामध्ये महाराजची गाडी गटालाच फॉल झाली होती, चांगला स्पीड लागला होता, परंतु पुन्हा एकदा या मैदानामध्ये महाराज कमबॅक करेल आणि सोबत आपला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात आपला दिसू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तुफान असा स्पीड लागेल या सुद्धा गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय साताऱ्याच्या अनबान शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो बावधनकरांचा लक्ष. चालू सीझनमध्ये गुलालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा बावधनकरांचा लक्ष प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय. आणि बालमा सध्या आपल्या मैदानात दिसत नाही, परंतु हिंदकेसरी मैदान आहे. मागे एका मैदानामध्ये सेमीला बालमाची हार झाली, परंतु या मैदानात बालमा येण्याची शक्यता आहे. बालमा आणि बावधनकरांचं लक्ष याच्या आधीसुद्धा ही जोडी पाळली आहे आणि पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊन मैदान गाजू शकतो. बालमासुद्धा मित्रांनो परत एकदा कमबॅक करू करेल, नक्की करेल. साताऱ्याच्या आन बान शान बालमा आणि बावधनकरांचं लक्ष हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे की हा जोड पळावा आणि संतोष मामाने सुद्धा सांगितलं आहे की लवकरच हा जोड पळताना दिसेल, कारण शंभूचे आणि चिमण्याचे मालक अमित शेठ आणि मामा यांची खूप चांगली मैत्री आहे, जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर हा पायरा आपला पळताना दिसणार आहे. कदाचित या विरकडवाडी हिंदकेसरी मैदानात चालू सीझनचा बादशाह चिमण्या आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर हा जोड एका जोटात आपल्याला येताना दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल आणि जेव्हा हा जोड पळेल तेव्हा खूप लोक लाईव्हसुद्धा बघतील, कारण या जोडीचा क्रेजसुद्धा मित्रांनो तेवढाच आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. अजून दोन तीन पैरे जर शंभर टक्के समजले तर नक्की व्हिडिओ बनवेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो हा जोड पळावा अशी अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे. लवकरच हा जोड आपल्या पलताना दिसू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. धन्यवाद.